नमस्कार, Parivartan 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ब्रेकिंग न्यूज: टायर फुटल्याने क्लोजर गाडी उलटली, 4 ते 5 जणांच्या जागेवरच मृत्यू. तुळजापूर तालुक्यातील अणदूर नजीक आज शनिवारी सकाळी भीषण घटना घडली आहे. येथील हॉटेल नॅशनल (उमरगा चिवरी पाटी) जवळ धावत्या क्रूझर गाडीचे टायर फुटल्याने झालेल्या भीषण अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला असून 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतांमध्ये 3 महिलांचा समावेश आहे. हे सर्व प्रवासी सोलापूर नजीकच्या कासेगाव उळे येथील असल्याचे समजते. प्राथमिक माहितीनुसार, सोलापूर-हैदराबाद महामार्गावरून जाणारी एक क्रूझर जीप हॉटेल नॅशनल जवळ आली असता अचानक गाडीचे टायर फुटले. यामुळे चालकाचा गाडीवरील ताबा सुटून हा भीषण अपघात झाला. हा अपघात इतका भयानक होता की, गाडीतील 3 महिला प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच अणदूरमधील स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. ग्रामस्थांनी तातडीने मदतकार्य करत गाडीत अडकलेल्या जखमींना बाहेर काढले आणि उपचारासाठी नळदुर्ग येथील सरकारी रुग्णालयात दाखल केले. मात्र रुग्णालयात नेत असताना आणखी एका जखमी प्रवाशाचा मृत्यू झाला. त्यामुळे या अपघातातील एकूण मृतांची संख्या 4 वर पोहोचले आहे. ठळक मुद्दे. घटनास्थळ हॉटेल नॅशनलजवळ, उमरगा चिवरी पाटी, अणदूर, तालुका तुळजापूर. मृत व जखमी: 3 महिला जागीच ठार, एक जखमीचा उपचारादरम्यान मृत्यू. एकूण 4 मृत, 5 जण जखमी. गाडी व प्रवासी अपघातग्रस्त वाहन हे क्रूझर असून प्रवासी सोलापूर जवळील कासेगाव उळे येथील रहिवासी आहेत. मदतकार्य अणदूरच्या ग्रामस्थांनी तत्परता दाखवत जखमींना नळदुर्ग ग्रामीण रुग्णालयात हलवले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह बाहेर काढून पुढील तपास सुरू केला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.